सुप्रभात मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आमचा रत्नागिरीमधला दिवस दुसरा आणि आम्ही आता निघतो आहे. तर आम्ही आम्ही आता होतो परेशच्या काकांच्या गावी. तर सकाळच्या वाजल्या तिथे साडेसहा झाले आहेत आणि आता आपण निघणार आहे. तर परेश जाणार आहे पुन्हा मुंबईला रत्नागिरीवरून आणि मी जाणार आहे रत्नागिरीवरून माझ्या गावी. तर चला तर मंडळी. तर आम्हाला जाता जाता एक कनकादित्य मंदिर कशेळी राजूका तालुका राजापूर, तर हे मंदिर आता जाता जाता लागलं, ते बोललो आम्ही करूया. तर हे बघा, हे आहे मंदिर आणि हे इथे बघू शकता तुम्ही तुळस बघू शकता तुम्ही मंदिर. आणि यांच्या इकडे रंगमंच आहे इथे आणि हे मंदिर आहे आणि हे सूर्यनारायण मंदिर आहे, ज्याचे सर्व मंत्र इथे लिहिलेले आहेत. हे बघा, हे सूर्याष्टकम आहे. हे बघू शकता तुम्ही, लहान मुलांसाठी संस्कार आहेत, सहा संस्कार, ते तुम्ही इथे करू शकता. म्हणजे इथे करून ते घरी सहा दिवस करायचे आहेत. ते बघा, तुम्ही वाचू शकता पूर्ण इकडचं. इथे हातपाय धुवायला पाण्याच्या टाक्या बसवल्या आणि हे पूर्ण मंदिर. चला तर आपण हातपाय धुवून आतमध्ये जाऊ. ही विहीर आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि तिथे स्वच्छतागृह आहे आणि हे विष्णू मंदिर आहे इकडे आणि हे आर्यदुर्गा मंदिर. आणि आणि शंकराची पिंडी, शंकराचं मंदिर आहे. आणि आता आपण मंदिरात चालतोय. श्रीदेव कनकादित्य मंदिर, मस्त मंदिर आहे पण. आणि पुजारी काका पूजा करत आहे. ते बघू शकता गणपतीचं मंदिर आहे छोटं. आणि पूर्ण लाकडी बांधकाम केलं इथे बघू शकता. आणि पत्रपेटी आहे इथे, पूर्ण लाकडाचं बांधकाम केलं आहे. आणि तिथे बघू शकता कॅमेरे पण लावलेले आहेत सर्व. आणि हे आहे आर्य दुर्गा मंदिर, देवीचं मंदिर. आणि हे विष्णूचं मंदिर आहे, शंकराची पिंडी. तर मंडळी आपल्या मंदिराचं दर्शन झालेलं आहे, कनकादित्य मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघत आहोत टुवर्ड्स रत्नागिरी रेल्वे स्टेशन. आता आपण डायरेक्ट रत्नागिरीला बाईक जमा करू, आपली बाईक स्कूटी जमा करून डायरेक्ट पहिले जाणार मुंबईला आणि मी जाईन माझ्या गावात. तर हे होतं मंदिर आणि इथे भक्त निवास पण आहे, बघू शकता तुम्ही इथे. तर मंडळी आम्ही आता एका पॉईंटला येऊन पोचलो आहे आणि तिथे समोर बघू शकता बीच आहे आणि हे नवीन मंदिर आहे. तर आता मंदिराच्या इथे आपण चाललो आहे. हे मंदिर आहे श्री झरीविनायक मंदिर. आणि हे तुम्ही हे बघू शकता मंदिराची कमान आणि ते मंदिर आहे मंदिराचं. आणि तिथे समोरच आहे बीच आणि तिथे वॉशरूम ठेवले आणि जस्ट हायवेच्या बाजूलाच आहे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आज आपण सकाळी एक मंदिर केलं आणि आता हे दुसरं मंदिर. आपण सकाळी सूर्यदेवाचं मंदिर केलं. इकडे पण मूर्ती आहे, आता कोणत्या देवाची आहे तिथे गेलं हनुमानाची मूर्ती आहे. हे मंदिर बघू शकता इथे.
मंदिराच्या खालीच बघा एक कुंडासारखं केलेलं आहे आणि इथे मासे आहेत आणि तिथे बघू शकता तिथे कासव आहे, इथे पण एक कासव आहे आणि इथे मासे आहेत बघू शकता.
काय आहे कुंड?
कुंड कुंड ते बघा कासव पण आहे त्याच्यात.
हे बघा, बघू शकता तुम्ही कुंड आहे. अरे वा, मासे आहेत, मस्त असे मासे आहेत.
हम्म, आणि ते गायमुख आहे,
हे बघा कासव पण आहेत आणि ते गायमुखी
गायमुख कुंड आहे, त्याच्यात ते पाणी येतं तिथून.
हा गायमुख कुंड. हे बघा कासव बघा वरती चढतोय, जबरदस्त मस्त भारी एकदम.
हम्म, थांबलाय तिथे. चल मंदिरामध्ये जाऊ आपण.
आणि हे समोर मंदिर आहे, आतमध्ये जाऊ आपण.
नक्षीकाम केलं आहे बघा, बघू शकता तुम्ही झरे विनायक मंदिर. आणि हे बघू शकता इथे मूर्ती दगडावरती आहे आणि हे मंदिराचं बांधकाम तिथे बघ बघू शकता. तिथे हनुमानाची मूर्ती आहे आणि पूर्ण मंदिर आणि इथे कुंड आहे आणि तिथे बघू शकता दोन कासव आलेले आहेत, इथे एक आहे आणि तिथे एक आहे. झरे विनायक गणपती मन बाप्पाचं मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघतोय रत्नागिरी स्टेशनला. तर चला मंडळी, बाईक डिपॉझिट केली इथे आणि सगळं आपल्याला डिपॉझिटमध्ये रिटर्न मिळाला. ब- आपल्याला गाडीनं खूप साथ दिले शेवटपर्यंत अगदी, होय की नाही? तुझं कसं वाटलं एक्सपिरियन्स?
एकदम मस्त, भारी, एकदम भारी होता अनुभव.
हां
सो फायनली आपण आता गाडी सबमिट करतो इथे.
हां
येस, सो चला.
तर यांचा नंबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ, तर तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता.
येस,
आणि फोर व्हीलरचे पण पॅकेजेस आहेत, ते ते पण तुम्ही एन्क्वायरी करू शकता.
करेक्ट.
चालेल, चला तर मग आपण आता निघूया. इथून बाईक कलेक्ट केली होती श्रुती पांचाळ, तिथे त्यांचा नंबर पण आहे बघा आणि ते ज्योतिषी पण आहेत, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता काय असेल तर. तर ती बघा आपण आता लावलेली गाडी, आता आपण निघतोय चालत रत्नागिरी स्टेशनला. तर चला तर आता आपण जाऊया बाय वॉकिंग, तीस मिनटं लागणार. तर मग इथून तर मंडळी आम्ही दोन रात्री आणि तीन दिवसमध्ये रत्नागिरीची ट्रिप कंप्लीट केली आहे आणि आता आपण बाईक पण तिथे सोडली आणि आता आपण चाललो आहे रत्नागिरी स्टेशनला. इथून वीस ते तीस मिनिटाचं वॉकिंग आहे, ते वॉकिंग करून आपण रत्नागिरी स्टेशनला पोहोचू आणि तिथून परेश जाणार आहे त्याच्या परेश जाणार आहे मुंबईला आणि मी चाललो आहे माझ्या गावी.
येस,
तर खूप मजा आली. कसं वाटलं तुला?
एक नंबर एक्सपिरियन्स होता. आपली सेकंड ही सिरीज होती, सो मस्त असा एक्सपिरियन्स झाला आपला इथे, भारी एकदम.
हां हां आणि माझी ड्रायव्हिंग?
एक नंबर ड्रायव्हिंग, एक नंबर मस्त ड्रायव्हिंग होती. आणि प्लीज आम्हाला सपोर्ट करा, आदित्यचे पण ब्लॉग्स आदित्यचे जे ब्लॉग्स आहेत त्यांना पण जाऊन सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां त्याला विसरू नका. तर चला तर बाय बाय.